अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात अनेक नामवंत आणि उच्च कोटीचे क्रिकेट खेळाडू असून त्यांनी आपल्या कौशल्यपूर्ण खेळातून कोपरगावचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उज्ज्वल केले आहे. कोपरगावातील क्रिकेट खेळाडूंना एक हक्काचे व्यासपीठ भेटावे व अनेक प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूने शहरातील सनी आव्हाड, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा या तरुणांनी एकत्र येत मिस्ट्री इव्हेंट्सच्या माध्यमातून कोपरगाव टर्फ प्रीमियम लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. मागील वर्षी यशस्वी क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनानंतर मिस्ट्री इव्हेंट्सने दुसऱ्या पर्वातील कोपरगाव टर्फ प्रीमियम लीगचे आयोजन 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान शहरानजीक असलेल्या मोहनीराज नगर परिसरातील कातकडे पेट्रोल पंप, नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ नव्याने उभारण्यात आलेल्या पॅशन 8 टर्फ क्रिकेट स्टेडियमवर करण्यात आले आहे. सदर प्रीमियर लीगचा औक्षण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात हॉटेल पाम पॅराडाईज या ठिकाणी संपन्न झाला आहे. सदर औक्षण सोहळ्यात Divine Dynamites, House of Starks, Pushpa Flowers, Krishnani Knight Riders, Elite Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royal, Unity Warriors असे एकूण 10 संघ सहभागी झाले होते. यात जवळपास 176 खेळाडूंची लिलाव प्रक्रिया पार पडली असून यात 120 खेळाडूंना या 10 संघांनी खरेदी केली आहे. यावेळी खेळाडू घेण्यासाठी संघांमध्ये बोली लावताना मोठी चुरस पाहावयास मिळाली आहे. समता पतसंस्था, तुलसीदास आर खुबाणी ज्वेलर्स हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून एलना स्किन केअर व SGS hospital हे सहप्रायोजक आहेत. तर जयहिंद सायकल मार्ट, ठोळे उद्योग समूह, सोना पॉली, नाईक बिल्डर्स, सुराचे क्लॉथिंग, बाबा रामदेव केटर्स, बागुल सराफ, भारत FRP, passion 8, hotel palm paradise यांचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले आहे. या लीगमधील विजेत्या संघात 1,25,000चे रोख आकर्षक पारितोषिक व ट्रॉफी, तर उपविजेत्या संघास 75,000 रुपयांचे रोख पारितोषिक व ट्रॉफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिक देण्यात येणार आहे. या नवीन क्रिकेट स्पर्धांचा कोपरगावकरांनी आनंद घ्यावा व खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी सदर क्रिकेट सामने पाहण्यासाठी यावे, असे आवाहन आयोजक व संघ मालकांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी ऋषभ तपसे, मिस्ट्री इव्हेंट तर्फे. आमची टीम मिस्ट्री इव्हेंट्स म्हणजे शुभम अग्रवाल, सनी आव्हाड, प्रशील टोळे, विक्रम मुंदडा, निखिल खुबानी आणि सुभाष अरोरा. तर आम्ही सर्व मिस्ट्री इव्हेंट मागच्या वर्षी आम्ही KTPL season 1 ज्या प्रकारे केलं होतं, ज्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला होता, त्याच प्रकारे आम्ही ह्यावेळेस KTPL 2025 season 2 तेवढ्याच ग्रँड करतो आहे. आणि आम्हाला आज ऑक्शनला इतकी मजा येते आहे की इथे सर्व ओनर्स वगैरे खूप इन्व्हॉल्व झाले आहे आणि त्यांनी खूप जास्त आम्हाला सपोर्ट केला आहे आणि सगळ्यांना ऑक्शनमध्ये इतकी मजा येते, कारण की रोजचे कामं म्हणा, हे म्हणा, त्याच्यातून हा काहीतरी एक वेगळा अनुभव आहे सर्वांसाठी. आणि आमचे जे टीम ओनर्स आहेत, आम्ही 10 टीम्स घेतलेल्या आहेत, जसे की काले रॉयल्स आहे, डिवाइन डायनामाइट्स आहे, कृष्णानी नाईट रायडर्स आहेत, त्याच्यानंतर इलाइट ईगल्स आहेत, पुष्पा फ्लॉवर्स आहेत, सुपर स्पार्टन्स आहेत. एवढ्या सगळ्या ज्या टीम्स आहेत त्यांचे सर्व जे ओनर्स आहेत ते आम्ही प्रत्येकाकडे जाऊन प्रत्येकांना कन्व्हिन्स करून आम्ही प्रत्येकाला हे करतो की प्लीज तुम्ही आमच्यासाठी टीम घ्या. आणि त्यांनी सीझन 1 बघितल्यामुळे त्यांना सीझन 2 मध्ये येण्याची खूप इच्छा झाली. आमच्याकडे म्हणजे ह्यावेळेस जवळजवळ 20 ते 25 टीम्स यायला रेडी होत्या, पण आम्हाला काही कारणास्तव आम्हाला टाइम लिमिट असल्यामुळे आम्हाला 10च्या वर टीम घेता आल्या नाहीत. त्यामुळे आम्ही बाकीच्या ओनर्सला पुढच्या वेळेस आम्ही ट्राय करू त्यांना चान्स द्यायचा. बाकी आम्ही जे मिस्ट्री इव्हेंटची जी टीम आहे, ह्या जो KTPLचा जो हा एक मिनी महोत्सव आता आम्ही जो मोठा करणार आहे, हळूहळू जो मोठा करणार आहे, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. आम्ही रोज प्रत्येक जण प्रत्येक आपले आपले काम वगैरे सोडून संध्याकाळी स्पेशली KTPL साठी आम्ही खूप वेळ देतो आणि आम्हाला हे आज जे सर्वांकडून जे प्रेम मिळत आहे ते आम्हाला बघून खूप छान वाटतं.
नाव प्रशिक आहे. मी मिस्ट्री इव्हेंटचा सहभागी आहे. आम्ही एक इव्हेंट भरवतोय KTPL म्हणून. हा इव्हेंट 3 दिवसाचा महोत्सव राहणार आहे. हा इव्हेंट 7, 8 आणि 9 फेब्रुवारी 2025 या डेट्सला राहणार आहे. मी सर्व कोपरगावकरांना विनंती करतो की तुम्ही प्लीज यावे आणि या सगळ्या इव्हेंटचं मध्ये एन्जॉय करावा, सहभागी व्हावा आणि आपल्या फॅमिलीसोबत यावं.
चालू का? नमस्कार, मी सनी आव्हाड, मिस्ट्री इव्हेंटचा मेंबर. आम्ही ही जी KTPLची टुर्नामेंट 3 दिवस म्हणजे 7, 8 आणि 9 फेब्रुवारी या 3 दिवसाची ठेवलेली आहे. त्यामध्ये अनेक मिनी महोत्सवच त्याला आम्ही म्हणतोय, कारण त्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे फूड स्टॉल्स पण ठेवलेले आहेत. एक छोटा फेअर पण त्याला एक स्वरूप द्यायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून कोपरगावातले सगळ्या चांगल्या फॅमिलीज त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत तिथे येऊन मजा करू शकते, क्रिकेटचाही आनंद घेऊ शकते, सोबत अन्नाचाही स्वाद घेऊ शकते. त्या अनुषंगाने आम्ही मिस्ट्री इव्हेंटतर्फे सगळ्यांना आमंत्रित करतो की पुढच्या महिन्यात 7, 8, 9 या 3 दिवस आमच्यासाठी रिझर्व ठेवा आणि पूर्ण फॅमिलीसह कोपरगावकरांचा आणि आमचा उत्साह वाढून त्याची मजा घ्या.
आपण हे जे 3 दिवसाचे टुर्नामेंट्स आहेत, हे लास्ट इयर जे झाले ते बॉक्स क्रिकेट चौकोनी टर्फमध्ये झाले, तर यावेळेला आम्ही 360 नवीन टर्फ आणलेला आहे. पूर्ण राऊंड टर्फ आहे, जेणेकरून ओपन ग्राउंड प्लेयर्सनाही त्यात उत्साह घेता येतो, आनंद घेता येतो त्या गोष्टीचा. जेणेकरून तुम्ही हे आपण the passionate अशा नावाचा एक 360 टर्फ जो कोपरगावात चालू करतोय लवकरच, त्याचंही ओपनिंग याच दिवशी राहणार आहे, 7, 8 आणि 9 फेब्रुवारी. अगदी नगर मनमाड हायवेला कातकडे पेट्रोल पंप शेजारी सलगच कोठारींचा फर्निचर मॉल शेजारीच हा टर्फ आणण्यात आलेला आहे. तर तेथे आवर्जून यावे अशी कोपरगावकरांना विनंती.